श्री स्वामी समर्थ. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण काही खास उपाय केले तर आपल्या जीवनातील अडचणी नष्ट होतात. आपल्या ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या नष्ट व्हायला मदत होत असते. ज्येष्ठ अमावस्या ही बुधवारी 25 जूनला आहे आणि या दिवशी आपल्याला काही करणे जमले नाही तरीसुद्धा कुत्र्याला एक वस्तू खायला ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील समस्या नष्ट होतील. अमावस्येचा दिवस हा आपल्या पितरांच्या सेवेसाठी अत्यंत खास दिवस मानला जातो. आपले पितर म्हणजे आपले जे मृत पावलेले पूर्वज आहेत तर ते आपल्या पूर्वजांना आपण कधीकधी विसरतो किंवा आपण त्यांना अपमानित करतो. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांचे अंतिम संस्कार किंवा अंतिम विधी व्यवस्थित केले गेले नसतील किंवा एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला असेल तर त्या व्यक्तीशी संबंधित त्या कुटुंबाला पितृदोष लागू शकतो आणि हा पितृदोष नष्ट व्हावा तर याचसाठी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे. पितृदोष हा एका पिढीतून नसतो तर पिढ्यानपिढ्या तो चालू असतो. पितृदोष म्हणजे काय तर एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा आहे जी पिढ्यानपिढ्या टिकते. आपल्या घरातील कोणाचीही यामुळे प्रगती होत नाही. आपला मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर ती आपलं ऐकत नाहीत. त्याचप्रमाणे कुटुंबातील सर्वांचे कितीही केले तरीसुद्धा आपल्या बाबतीत प्रत्येकजण वाईट बोलतो. घरामध्ये सततचे मतभेद असतात, भावाभावांचे पटत नाही, नवरा बायकोमध्ये सतत भांडण होत असतात, सतत आजारपण घरामध्ये सुरू असते, दवाखाना मागे लागलेला असतो, काही ना काही सतत समस्या या घरामध्ये असतात किंवा आपल्याला काहीच करावेसे वाटत नाही, फक्त दिवसभर झोपून राहावेसे वाटणे, घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा आला की तो लगेच खर्च होत असतो, अनावश्यक खर्च जे आहेत तर ते वाढत असतात किंवा जॉबमध्ये आपल्याला हवे तसे यश मिळत नाही, व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये मनासारखा फायदा होत नाही, कोर्ट कचेरीचे प्रश्न लवकर सुटत नाहीत. त्याचप्रमाणे आपल्या घरातील ज्या महिला आहेत तर त्यांना अपत्यप्राप्ती होत नाही. अनेक उपाय करूनही एखाद्या जोडप्याला जर अपत्यप्राप्ती होत नसेल तर कधीकधी त्या घराला पितृदोष लागलेला असू शकतो आणि यामुळेच आपल्याला मूल जे आहे तर ते होत नाही किंवा आपली जी मुले आहेत तर त्यांच्या विवाहामध्ये सतत अडथळे निर्माण होतात, लग्न जमत नाही आणि जरी लग्न झाले तरीसुद्धा ते टिकत नाही. तर अशा जर गोष्टी आपल्या घरामध्ये सुद्धा घडत असतील तर नक्कीच आपल्याला पितृदोष लागलेला असू शकतो आणि पितृदोष निवारण करण्यासाठीच आपल्याला कुत्र्याला अमावस्येच्या दिवशी ही वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे, ज्यामुळे पितृदोष नष्ट होईल आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होईल. ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या दूर होतील.
काय करायचं आहे, या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे, त्याचप्रमाणे थोडेसे काळे तीळ टाकून त्या पाण्याने स्नान करायचे आहे. यामुळे जी काही आपल्या मनातील शरीरातील नकारात्मकता आहे तर ती निघून जात असते. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील सर्व देवदेवतांची पूजा करून घ्यायची आहे आणि आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे दुपारी 12 ते 1 या वेळेमध्ये. जर आपल्याला काही कारणाने दुपारी 12 ते 1 या वेळेमध्ये हा उपाय करणे शक्य झाले नाही तर दिवसभरामध्ये कधीही आपण हा उपाय करू शकतो आणि शक्यतो काळ्या कुत्र्याला आपल्याला ही वस्तू खायला द्यायची आहे. जर काळा कुत्रा आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या घरी नसेलच तर कोणत्याही कुत्र्याला आपण ही वस्तू खायला देऊ शकतो. आपलं सकाळचं सर्व नित्यकर्म वगैरे आटोपून झाल्यानंतर जेव्हा आपण स्वयंपाक करतो तर त्यावेळेला काय करायचं आहे, अगोदर आपला स्वयंपाक वगैरे आपल्याला करून घ्यायचा आहे आणि स्वयंपाक झाल्यानंतर शेवटची जी पोळी आहे तर ती आपल्याला कुत्र्याच्या नावाने बनवायची आहे. त्यासाठी एक कणकेचा मोठा गोळा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे. गूळ नसेल तर थोडीशी साखर घालायची आहे आणि ही पोळी लाटायची आहे. म्हणजे काय तर गोड पोळी आपल्याला बनवायची आहे. आता या पोळीला आपल्याला लावायचं आहे ते म्हणजे मोहरीचे तेल आणि ही पोळी आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता जेव्हा आपण हा उपाय करणार आहोत की दुपारी 12 ते 1 या वेळेमध्ये एक ताट घ्यायचं किंवा एक प्लेट घ्यायची, यामध्ये आपण बनवलेली ही जी गोड पोळी आहे तर ती ठेवायची आणि आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरातील दिवा चालू असावा, जर दिवा विझलेला असेल तर दिवा लावून घ्यायचा, आपल्याला बसायला आसन घ्यायचं, आपल्याला हळदी कुंकू लावायचं आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं, श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी यांचं स्मरण करायचं आहे, सर्व देवदेवतांना आपल्या देवघरातील नमस्कार करायचा आहे. त्यानंतर शनिदेवांचं स्मरण करायचं, शनिदेवांना नमस्कार करायचा आहे आणि शनिदोष कमी व्हावा म्हणून प्रार्थना करायची आहे. तसेच आपली संकटे जी आहेत तर ती दूर व्हावीत, आपल्या जीवनातील समस्या नष्ट व्हाव्यात म्हणून आपल्याला आपल्या जे काही आपलं कुलदैवत आहे, कुलदेवी आहे तर त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या पितृदेवांना नमस्कार करायचा आहे, म्हणजे आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या पितरांना आपल्याला बोलायचं आहे की त्यांच्या बाबतीत आपल्याकडून नकळतपणे जर काही चूक झाली असेल तर त्यांनी आपल्याला क्षमा करावी. तर अशी क्षमा प्रार्थना आपल्या पितरांना आपल्याला करायची आहे आणि आपला पितृदोष जो आहे तर तो नष्ट व्हावा म्हणून सुद्धा प्रार्थना करायची आहे. त्यानंतर यमदेवांना नमस्कार करायचा आहे आणि ही जी पोळी आपण ताटामध्ये ठेवलेली आहे तर ही पोळी घेऊन आपल्याला ज्या कुत्र्याला आपण पोळी खायला देणार आहोत तर त्या कुत्र्याजवळ जायचं आहे.
आणि आपल्याला ही पोळी त्याला खायला द्यायची आहे. कुत्र्यांना जलतत्वाचे प्रतीक मानले जाते आणि शिवपुराणाच्या आधारे आपण जेव्हा ही पोळी कुत्र्याला खायला देतो तर त्यावेळेला आपल्याला म्हणायचं आहे की यमदेवांच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबल नावाचे दोन कुत्रे आहेत, त्यांना मी हा भोजनाचा भाग देत आहे, तो त्यांनी स्वीकार करावा. हे मात्र आपल्याला आवर्जून म्हणायचे आहे. आणि ही पोळी कुत्र्याला खायला आपण दिल्यानंतर त्या कुत्र्याला नमस्कार करायचा आहे. काळभैरवांचा आपल्याला स्मरण करायचं आहे, काळभैरवांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. आणि आपल्याला शक्य असेल तर काळभैरवाष्टक जे आहे तर तिथेच तो कुत्रा ती पोळी खाईपर्यंत आपल्याला काळभैरवाष्टकसुद्धा म्हणायचं आहे. आपल्याला जर शक्य झालं तर पितृअष्टकसुद्धा आपण म्हणू शकतो किंवा आपण घरीच पितृकवचाचे, पितृअष्टकाचे पठण केले किंवा पितृस्तोत्राचे पठण केले तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे या दिवशी आपण कुत्र्याला गोड पोळी जी आहे तर ती खायला द्यायची आहे. यामुळे काय होतं तर आपले जे पितर आहेत तर ते प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद देतात आणि जेव्हा आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो त्यावेळेला आपल्याला वैवाहिक सौख्य मिळते, आपल्या घराची प्रगती होते. आपण कितीही देवदेव केले आणि जर आपले पितरच आपल्यावरती नाराज असतील तर अशा घराची कधीही प्रगती होत नाही. ज्या घराला पितृदोष लागलेला आहे तर त्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी, समस्या या सुरूच असतात. मग कितीही आपण उपास तापास केले किंवा कितीही आपण घरामध्ये देवाचं करत असलो तरीसुद्धा जर पितृदोष असेल तर मात्र याला देवही काही करू शकत नाहीत. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर अमावस्येला अगदी आपण प्रत्येक अमावस्येला कुत्र्याला गोड पोळी जी आहे तर ती खायला देऊ शकतो. जरी काळ्या कुत्र्याला देणे शक्य झाले नाही तरी कोणत्याही कुत्र्याला ही पोळी आपल्याला खायला द्यायची आहे. आता जर आपल्याला हे शक्यच झालं नाही, म्हणजे आता जी स्त्री आहे तर ती आपल्या घरामध्ये कुत्र्यासाठी गोडपोळी बनवू शकते, परंतु जर एखाद्या पुरुषाला हा उपाय करायचा असेल आणि त्याला पोळी बनवणे शक्य नसेल किंवा घरामध्ये सुद्धा ती पोळी बनवणे शक्यच नसेल तर मग काय करू शकतो आपण की एखादा बिस्किट पुडा घेऊ शकतो आणि बिस्किट जे आहे तर ते कुत्र्याला खायला घालू शकतो. अशा प्रकारे जरी आपण कुत्र्याला इतर कोणतीही वस्तू जरी खायला दिली तरीसुद्धा पितृदोषाचा जो त्रास आहे तर तो नष्ट होत असतो.